आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अपहरणाच्या गुन्ह्यात सुमारे 2 वर्षापासून फरार असलेल्या गुन्हेगारास सहकार नगर पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 25 फेब्रुवारी 2023 रोजी साई जिम धनकवडी पुणे येथे अल्पवयीन पीडित मुलीस लग्नाचे आमिष दाखवून अपहरण केल्याबाबत विकास शांताराम पवार वय 24 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट अंत्रोली तालुका वेल्हे जिल्हा पुणे याच्याविरुद्ध सहकार नगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 56/2023 भारतीय दंड विधान कलम 376 366 366 अ पोक्सो 4/12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात आरोपी विकास पवार हा गुन्हा दाखल झाल्यापासून सुमारे 2 वर्षापासून फरार होता. त्यास पुणे शहर आयुक्तालयाने वॉन्टेड म्हणून घोषित केले होते. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे सहकारनगर पोलीस ठाणे येथे हजर असताना पोलीस अंमलदार अमोल पवार व प्रदीप रेणुसे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यात 2 वर्षापासून फरार असलेला आरोपी नामे विकास शांताराम पवार हा त्याच्या गावी अंत्रोली येथे घरी आला आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांना कळविली असता त्यांनी लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व पोलीस अंमलदार यांची टीम तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन करून बातमीच्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. त्यानुसार सहकारनगर तपास पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री करून सदर आरोपीस ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव विकास शांताराम पवार वय 24 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट अंत्रोली तालुका वेल्हे जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे सहकारनगर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांस विश्वासात घेऊन तपास करता त्याने दाखल गुन्हा केला असल्याचे कबूल केले. तसेच सदर आरोपी एमओबी लिस्टमधील अनुक्रमांक 418 व सहकारनगर पोलीस स्टेशनकडील वॉन्टेड आरोपी लिस्टमध्ये अनुक्रमांक 95 अन्वये वॉन्टेड आरोपी असल्याने सदर आरोपीस अटक करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, सहकार नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार नगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, प्रदीप रेणुसे, महेश मंडलिक, किरण कांबळे, बजरंग पवार, सागर सुतकर, अमित पद्माळे, योगेश ढोले, महेश भगत, खंडू शिंदे, आकाश कीर्तिकर, मानसिंग जाधव यांनी केली आहे.